स्थापना दिवसानिमित्ताने आपल्याला सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या या स्थापनेच्या दिवसाच्या निमित्त जिल्हाध्यक्ष साहेब आणि बाबजी सर यांनी आज मान ठेवून इथे तलासरीला आले, त्याबद्दलही त्यांचे तालुक्याच्या वतीने खूप खूप आभार. विषय असा होता, स्थापना दिवस होती, खूप उत्सुकता आपल्या तालुका अध्यक्षाने आपल्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलंच आहे, पण भरपूर कार्यकर्त्यांचा प्रवेश हा होता आणि पुढे आहे. पण परवाच्या दिवशीच भरतभाईंच्या माध्यमातून आपल्या जिल्हाध्यक्षांच्या तरुण तडफदार नेत्यांच्या मार्फत जिजाऊचे भरपूर कार्यकर्ते आपल्यामध्ये प्रवेश झाले. त्यांचे अजून दुसरा गट सुद्धा आपल्यामध्ये प्रवेश करणार आहे. पण लाईन एवढी आहे तर मग वेळेचा अभाव पडतो आणि कमीत कमी जे पक्षामध्ये आपल्या प्रवेश करणार आहेत त्यांना आपले मंत्री महोदय, जिल्हाध्यक्ष असे अपेक्षित असतात, म्हणून ही वेळ सा साधलेली आहे. आणि या स्थापनेच्या दिवसानिमित्ताने आपल्यापासून गेल्या नगरपंचायतच्या इलेक्शनला जेव्हा सोळाला झाली, त्यानंतर बावीसला जी निवडणूक झाली तर आपली सिटिंग रिजवाना शेख या नगरसेविका होत्या, पण शिवसेने उद्धव गटमध्ये होत्या आणि त्यांनी काही भूलथापा देऊन बाकीच्यांनी आपल्याला त्यांच्यापासून दूर केलेलं होतं. त्यांचे मिस्टर आहे अकबर शेख, तर हे स्वघरी आपल्या परततात आहे. तर मी त्यांना विनंती करीन आणि जिल्हाध्यक्षांना विनंती करीन की रिजवाना शेख माजी नगरसेवक आणि त्यांचे मिस्टर भाईजान यांना विनंती करतो की त्यांनी आज अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश करायचा आहे. मी जिल्हाध्यक्ष बाबजी सरांनाही विनंती करतो, लुईस काकड साहेबांना विनंती करतो की त्यांचा आज प्रवेश घ्यायचा आहे. भारतीय जनता पार्टीचा वंदे. हे आपले सुरुवातीपासून कार्यकर्ते आणि काही कारणास्तव दूर गेलेले होते, आज त्यांचा स्वगृही आज स्थापनेच्या दिवसानिमित्ताने परत घरी आलेले आहेत. त्याचबरोबर सी पी एमचं काम करत असताना तो की भरतभाई बाबजी सर यांच्यातर्फे त्यांचं स्वागत. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे त्यानंतर.
विजय असो, विजय असो, जय, मातरम.